Hello everyone, तर परत एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Gaav Ka Guide Salar या यूट्यूब चॅनलवरती. तर चला मग सुरू करूया आपण आपला आजचा पुढचा दिवस.
EARLY early म्हणजे लवकर. LATE late म्हणजे उशीर. तिसरा शब्द TODAY today म्हणजे आज. TOMORROW tomorrow म्हणजे उद्या. पाचवा शब्द YESTERDAY yesterday म्हणजे काल. सहावा शब्द MORNING मॉर्निंग म्हणजे सकाळ. सातवा शब्द EVENING इव्हनिंग म्हणजे संध्याकाळ. AFTERNOON afternoon म्हणजे दुपार. DAY day म्हणजे दिवस. दहावा शब्द NIGHT night म्हणजे रात्र.
कॉंग्रॅच्युलेशन्स. अशा प्रकारे आपण आज पण नवीन 10 शब्द समजून आणि शिकून घेतलेलो आहोत. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांसोबत पण नक्की शेअर करा. Thank you for watching.